तो रिपोर्ट आपल्याकडे आहे.
ऐका ना, ते आता चूक झाली ना, कबूल नाही.
तुमच्या समोरच आहे.
आरोग्य केंद्राच्या बाहेर बोर्ड आहे की बाबा तुम्ही जर गोरगरीब आणि नवी मुंबईकर असाल, तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड आहे तर तुम्हाला सुपर स्पेशालिटी सुविधा मिळते.
Navi Mumbai मध्ये मनसेच्या परिवर्तन यात्रेला मनसेच्या गजानन काळे यांच्या नेतृत्वात सुरुवात करण्यात आली आहे. Navi Mumbai तील प्रत्येक ठिकाणी जाऊन नागरिकांचे सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व मनसेचे कार्यकर्ते रात्र आणि दिवसभर फिरत आहेत. Navi Mumbai तील वाशी येथील पालिका रुग्णालयात सुद्धा मनसेच्या गजानन काळे यांनी आपल्या पदाधिकारी यांच्यासोबत जाऊन भेट दिली आणि सामान्य नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच या यात्रेदरम्यान सकाळ ते रात्रीपर्यंत जनतेजवळ जाणार असून सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवणार सुद्धा असल्याचं गजानन काळे यांनी सांगितलं.
नमस्कार, आज परिवर्तन यात्रेचा पहिला दिवस आहे. आपण Navi Mumbai तल्या शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या विषयावर बोलत असताना आज आम्ही सगळे Navi Mumbai महानगरपालिकेच्या हॉस्पिटलला आलो होतो. काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन 19 तारखेला मी सांगितलं होतं की एक 2 वर्षाच्या बाळाला Navi Mumbai महानगरपालिकेच्या वाशीच्या संदर्भ रुग्णालयाने कालबाह्य झालेलं म्हणजे एक्सपायरी झालेलं औषध देण्याचा प्रयत्न केला होता. त्या 2 वर्षाचं मूल सुद्धा आज माझ्या समोर आहे, आमचं शिवांश धूप, आणि त्याचे आई वडील सुद्धा इथे आहेत. ह्या आमच्या भगिनीची बहिणीची सतर्कता की तिने आतमध्ये जे काय महानगरपालिकेने हॉस्पिटलमधून औषध दिलं ते औषध तिने चेक केलं. ते चेक केल्यानंतर आमच्या बहिणीला लक्षात आलं की ते औषध एक्सपायरी डेट आहे, त्यामुळे ते त्या मुलाला दिलं नाही. मात्र आत्ताही तिने ती बॉटल सोबत आणलेली आहे.
14 ऑगस्टला या बाळाला शिवांशला तुम्ही ऍडमिट केलं, बरोबर ना? 14 ऑगस्टला, 13 का 14 ऑगस्टला. आणि जुलैचं औषध देण्याचा प्रयत्न या Navi Mumbai महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये झाला. ही ती बॉटल आहे जी आमच्या बहिणीने अजूनही जपून ठेवली. आम्ही सतत म्हणतोय की आरोग्य व्यवस्थेचा नवी Mumbai तल्या बोजवारा उडालेला आहे. एकाच बाजूला महानगरपालिका आणि इथले लोकप्रतिनिधी शासकीय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं स्वप्न नवी मुंबईकरांना खोटं स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न करतायत. अजूनही Navi Mumbai महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये पुरेशा सोयी सुविधा नाही आहेत. आहे त्या एक्सपायरी डेट झालेल्या औषधं देण्याचा प्रयत्न, पुरेसे डॉक्टर नाही आहेत, भरती करण्यात येत नाही आहे. जी काय आरोग्य व्यवस्थेत भरती असते, अगदी वॉर्ड बॉय नर्सपासून आमच्या आतमध्ये असलेल्या सगळे वॉर्ड बॉय नर्स यांच्यावरही खूप मोठ्या प्रमाणात प्रेशर असतं. ही आरोग्य व्यवस्था सुधारावी म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आजपासून शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्यावर एक परिवर्तन यात्रा सुरू केली. आज हे बोलकं उदाहरण आहे, अशी शेकडो उदाहरणं असेल. ही आमच्या आमच्या बहिणीने लक्षात आणून दिलं. म्हणून हे आहे काय नेमकं झालं आणि कसा घटनाक्रम होता, मी माझी बहीण आणि शिवांशी आई आणि त्याचे वडील सुद्धा यांना सुद्धा बोलायला सांगेल, जेणेकरून नवी मुंबईकरांचे डोळे उघडतील आणि या महानगरपालिकांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करत असताना ते काळजी घेतील, याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलोय. इथले RMO मला भेटायला येणार आहेत, मगाशी आले होते. माझी विनंती, आम्ही आतमध्ये आल्यानंतर शांतपणे आम्हाला इथल्या औषधांचा साठा बघायचा आहे. या औषधांच्या साठ्यांमध्ये एक्सपायरी झालेली औषधं आहेत आणि ती तुम्ही नवी मुंबईकरांना देताय त्या चांगली औषधं. माझ्या PC नंतर बहुधा आज चांगली औषधं ठेवली असतील, पण ती आहेत की नाही हे नक्की आम्ही आमच्या बहिणीने बोलल्यानंतर तपासणार आहोत. नवी मुंबईकरांनी सतर्क राहावं. महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये तुमच्या रुग्णांना, बाळाला, घरच्या कुठल्याही सदस्याला ॲडमिट करत असताना याची काळजी घ्यावी. ज्यांनी दिलंय त्यांचं काय करायचं याचं लवकरच महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही भेटणार आहोत आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी असणार आहे. मी शिवांच्या आई आणि वडिलांनाही सांगेल की काय नेमका घटना घडली, तुम्ही जरा कृपया सांगा.
तर त्याचं कॅल्शियम कमी होता, अंगावरती त्याच्या खूप काही उठत होतं, पायावरती ते चट्टे चट्टे. त्याच्यामुळे आम्ही दवाखान्यामध्ये घेऊन आलेलो. तर आम्हाला हे औषध दिलेलं ते एक्सपायर्ड होतं. आम्ही पाजायला गेलो तर त्याच्यावर डेट बघितली तर ती डेट एक्सपायर्ड होती, म्हणून आम्ही माझ्या भावाला सांगितलं.
भावाने दादांना सांगितल्या.
तर त्यानंतर तुम्ही काय केलं? हे औषध तर डॉक्टरला सांगितलं होतं का?
नाही नाही
नाही नाही, आम्ही डायरेक्ट त्याला बोललो भावाला, मग त्यांना यांच्याशी गाडी करून घेतली.
पण मग त्यांनी दुसरं औषध दिलं तुम्हाला?
नाही.
नाही, आम्ही अजून आलो नाही नंतर मी.
दुसरं नाही दिलं. अच्छा, म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट घेऊन आल्यानंतर परत तुम्हाला हे औषध दिलं जेव्हा तुम्ही उपचार म्हणून घेऊन जातो. हा केस पेपर आहे, याच्यामध्ये मला वाटतं तुम्ही 14 ऑगस्टला, बरोबर ना? हा शिवांश 2 वर्षाचं बाळ आहे. हा महानगरपालिकेचा वाशी हॉस्पिटलचा केस पेपर आहे. 14 ऑगस्टला त्याला ऍडमिट केलं होतं आणि याच्यावर I think जुलैची तारीख आहे. हे औषध आता जे RMO असतील, जे अधिकारी असतील त्यांना आम्ही देणारच आहोत. मुळात डॉक्टर नसते तर मी पाजायचाच प्रयत्न केला असता त्यांना, पण डॉक्टर हा देवासारखा असतो असं मानण्याची किमान मराठी माणसात प्रथा आहे. फक्त डॉक्टरांनाही माझी विनंती आहे महानगरपालिकेच्या की कृपया याची काळजी आपण घ्यावी. एखादं बाळ जर हे औषध दिलं असतं आणि त्या आमच्या बहिणीची सतर्कता नसती तर आज आपल्याला हा शिवांश इथे खेळताना दिसला नसता. पण कुठलीही आई जेवढी मुलाची काळजी घेते तेवढी कुठलेही पुरुष घेत नाही किंवा कोणी घेत नाही या जगात. तिने जन्म दिला आणि आज परत एकदा आमच्या शिवांशला जीवदान सुद्धा दिलेलं आहे. तर मी ताई तुझं खूप आभार मानतो. आज शिवांश आमच्याबरोबर खेळतोय आज, पण महानगरपालिकेला याचं उत्तर निश्चित द्यावं लागणार आहे. याचं काय उत्तर येतंय यात्रेत तर आम्ही वाट बघणार आहोत, पण यात्रेनंतर हे औषध कोणाला पाजायचं संपलेलं याचं हे सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की ठरवेल. आता आम्ही इथे थांबतोय, पण याचा जाब विचारायला मला वाटतं आरोग्य आलेत का ते बाहेर बोलवा त्यांना किंवा काय, आणि त्यांना आपण औषधं हे करायलाही सांगूया, त्यांना बोलून घ्या इकडे.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, AWAAZ TODAY, Navi Mumbai.